सुनबाई, बाळ झोपलं का? होय, झोपलाय हा. अरे ताई, तुम्ही आला? ताई जरा याला घेता का? माझ्या पायाला खूप मुंगी आले तो. हा हा, का नाही, घेते ना. आणि इकडं. हा थांबा. पूजा, तुला तुझ्या बाळाची जरा पण काळजी नाही का ग? तुला माहिती आहे ना थोरल्या सुनबाईला बाळ होत नाही ते, आणि तिची सावली कशाला पडू देतेस तुझ्या बाळावर? आणि थोरली सुनबाई, पूजा तुझी धाकली जाऊ आहे, लहान आहे, तिला कळत नाही, म्हणजे याचा अर्थ तुला पण कळत नाही का? अगं तुझ्यासारख्या बायांची सावली जर एखाद्या लहान बाळावर पडली तर ते किती धोकादायक आहे हे तुला सांगावं लागतं का? कडू आहे पण सत्य आहे. ही जी बाई एखादं मूल जन्माला घालू शकत नाही त्या बाईसारखी पनोती अपशकुनी कुणीच नसतं. त्यामुळं तशा बायकांनी बाळांपासून लांबच राहिलेलं बरं. आणि हा, तुझ्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली ना, विचार कर, आजपर्यंत तुम्हाला आजी बनण्याचं सुख दिली नाहीस आणि तेच सुख तुझ्या धाकल्या जावानं मला दिलं, मला आजी बनवलं, मला एवढा सोन्यासारखा नातू दिला, आणि आता तू त्या नातवाच्या भोवताली फिरून त्याच्या जीवाला धोका करणार आहेस का? खबरदार, माझ्या नातवाच्या आसपास जरी तू भटकताना दिसलीस ना तर माझ्यासारखं वाईट नाही. जा, काम कर जा घरातले, थांबू नको इथे. हा जाते. सासूबाई, तुम्ही ताईविषयी असं कसं बोलू शकता? अहो एक तर बाहेरचे लोक त्यांना एवढं बोलतात, रोज एवढं सुनवतात, आणि आता तुम्ही पण तेच करणार का? हा म्हणजे मला काय हाऊस नाही तिला तसं बोलायची. अगं देवानच तिला वांज केलंय, यात माझा काय दोष आहे? आणि माझ्या नातवंडावर मी एका वांजबाईची सावली पडू देणार नाही, एवढं मात्र खरं. सासूबाई, अहो सुखात आणि दुःखात कुटुंबाचा जो सपोर्ट असतो ना तो खूप मोठा असतो. पण आज तुम्ही दाखवून दिलंय की दुःखाच्या टायमामध्ये कुटुंब सुद्धा आपलं नसतं. अहो ताई आपल्या कुटुंबाचे आहेत सासूबाई, आपण सगळे एका कुटुंबाचे आहोत. आपण एकमेकाच्या सुखात दुःखात सामील झालं पाहिजे. आज ताई दुःखामध्ये आहेत आणि तुम्ही त्यांना घालून पाडून बोलताय, त्यांना टोमणं देताय. अहो हे आपल्या मनाला तर पटतं का सासूबाई? तुम्ही हे खूप चुकीचं केलं सासूबाई, तुम्ही हे खूप चुकीचं केलं.
कडू आहे पण सत्य आहे. की जी बाई एखादं मूल जन्माला घालू शकत नाही त्या बाईसारखी पनोती अपशकुनी कुणीच नसतं. अगं तुझ्यासारख्या बायांची सावली जर एखाद्या लहान बाळावर पडली तर ते किती धोकादायक आहे हे तुला सांगावं लागतं का? ताई, पूजा, तू
ये बस इथं.
ताई, तुम्ही ठीक तर आहात ना?
नाही पूजा, मी ठीक आहे.
सासूबाई तुमच्याशी खूप वाईट वागल्या हो. मी त्यांना सुनवून आले. त्यांनी तुमच्याशी असं वागायला नव्हतं पाहिजे. असं तुम्हाला बोलणं खूप चुकीचं गेलं सासूबाईंनी.
तर या सगळं बोलण्याची सवय पडली पूजा. हे सगळं रोज ऐकावं लागतं मला, त्यामुळे आता हे काही नवीन वाटत नाही. पण कसं माहितीये का, परक्यांनी बोललेलं वेगळं असतं पूजा. पण आजकाल तर घरचे लोक सुद्धा मला बोलायला चालू केलं. कमीत कमी घरच्या लोकांकडून तर ही अपेक्षा नव्हती ग. मला वाटलं होतं कमीत कमी माझ्या घरचे लोक तर मला साथ देतील, पण आता तर माझ्या घरच्या लोकांनी सुद्धा माझा नापाडा करायला चालू केलं.
असं बोलू नका ताई, असं बोलून निराश होऊ नका. अहो सासूबाई जुन्या काळातले आहेत, त्यामुळे त्यांना विज्ञानाविषयी काहीच माहिती नाही. अहो आजकाल काहीही शक्य होऊ शकतं ताई. आणि तुम्ही माना नाही तर नका मानू, पण माझं मन बोलतंय की तुम्ही पण आई बनणार, तुमच्या पण आयुष्यामध्ये आनंद येणार आणि तुम्ही पण एका बाळाला जन्म देणार. ही माझा विश्वास आहे ताई. आणि तुम्ही आशा सोडू नका ताई, तो दिवस लवकरच येईल.
हो पूजा, मनात अजूनही कुठंतरी छोटीशी आशा आहे की कधी ना कधी तर मी पण आई होईल, आणि त्या आशेवरच मी जगते पूजा. नाहीतर काय आहे या जीवनात, काय माझ्या जगण्याला अर्थ आहे? काहीच अर्थ नाही माझ्या जगण्याला. कधी कधी तर असं वाटतं की हे सगळं सोडून कुठेतरी आपला जीव द्यावा, कुठेतरी जाऊन.
ताई, अहो हे किती चुकीचा विचार करताय तुम्ही. अहो ताई, आई होणं हा एक जीवनाचा खूप मोठा आनंद असतो, खूप मोठं सुख असतं. पण याचा अर्थ असा नाही की जी आई नाही होऊ शकत तिला जगण्याचा अधिकार नाही. अहो जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. सगळ्यांच्या जीवनामध्ये खूप मोठी मोठी काहीतरी उद्दिष्ट असतात. फक्त आई होणं म्हणजे जगणं असं नसतं ताई.
ताई प्लीज असं निराश होऊ नका ताई. अहो एक ना एक दिवस तुमच्या जीवनातला अंधार पण दूर होईल आणि तुमच्या जीवनात पण सुखाचं किरण एक ना एक दिवशी नक्की येईल, मला खात्री आहे. अहो तुम्ही खूप चांगले कर्म केलेत ताई आणि त्याचं फळ तुम्हाला कधी ना कधी तर भेटेलच. तुम्ही खूप लोकांची मदत केली आहे, तुमचा स्वभाव एवढा चांगला आहे आणि त्यामुळं तुमचं कधीच वाईट होऊ शकत नाही. मला खात्री आहे कधी ना कधी तुमच्या जीवनात पण सुख येईल, फक्त तुम्ही आशा सोडू नका.
आता काय माहिती देवाच्या मनात काय आहे. खूप दवाखाने केलेत पूजा, आजच बघ ना ते रिपोर्ट आणायला गेले होते मी, ते रिपोर्ट घेऊन आले पण डॉक्टरांना दाखवायला वेळ भेटला नाही मला. आता उद्या जाऊन दाखवेन रिपोर्ट.
बरं ताई, तुम्ही थोडं फ्रेश होऊन येता का? मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. या असं रडत बसू नका बाई.
हो ठीक आहे, मी तोंड धुवून येते.
ताईचे रिपोर्ट आहेत वाटतं. ताई, अहो तुम्हाला माहिती आहे का रिपोर्टमध्ये काय आलंय? काय असेल त्यात नवीन? अगं, गेले दहा वर्षापासून सवय पडली निगेटिव्ह निगेटिव्ह, सतत निगेटिव्ह रिपोर्ट बघायची, आणि आता काय येणार आहे? नाही नाही ताई, अहो ह्या बारीनं रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत ताई, पॉझिटिव्ह आहेत. काय? हो ताई, रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे. खरंच खरंच. तू तू नीट वाचलंयस का ते? हो ताई, मी नीट बघितलंय, रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही आई होणार आहात. अगं पूजा, मी आई बनणार आहे पूजा. पण मला हे खरं नाही वाटत.
किती दिवसापासून ह्या दिवसाची वाट बघत होते पूजा मी. तू म्हणाली होतीस ते खरंच आहे. मी मी पण काहीतरी चांगलं कर्म केलं असेल ज्याचं फळ मला भेटलंय आता. हो पूजा.
थोरली सुनबाई,
बाळा मला माफ कर, मी तुला लय घालून पडून बोलले, लय टोचून बोलले ग, मला माफ कर बेटा. नाही आई, माझ्याकडून माफी मागू नका तुम्ही.
ताई, तुम्ही खरंच खूप मोठ्या मनाचे आहे, ज्यामुळे तुम्ही आईला सुद्धा माफ केलं. पण आई, तुम्ही एक लक्षात ठेवा की एक स्त्री म्हणजे फक्त मुलाला जन्म देणारी मशीन नाही. अहो, एखाद्याला मूल होत नसेल तर त्याला असं वाईट साईट बोलून, कुचकं पाचकं बोलून त्याच्यामध्ये दुःखामध्ये भर घालायचं काम आपण करत असतो आणि हे खूप वाईट आहे आई. अहो, एखादं जर दुःखामध्ये असेल तर त्याला सांत्वना द्यायची असते, त्याला आधार द्यायचा असतो, त्याच्या जखमेवरती मीठ टाकायचं काम करू नये. एखादी स्त्री जर मुलाला जन्म देऊ शकत नसेल तर ती अपशकुनी आहे, पनवती आहे, तिची सावली खराब आहे, तिच्या सावलीमुळे एखादं मूल मरू शकतं. हे किती वाईट विचार आहेत आई, हे पटतं का मला तुमच्या?